आता नवाब मलिक जरूर आमच्या बरोबर नसले तरी काय आम्हाला हरकत नाही, आम्हाला दुःख वाटतं, कारण का त्यांच्या सगळ्या संघर्षाच्या काळात जेव्हा भारतीय जनता पक्ष त्यांना दूर करत होतं तेव्हा सुप्रिया सुळे नवाब मलिकांच्या बाजूने मी बोलले होते की भारतीय जनता पक्ष त्यांना दहशतवाद वगैरे बोलत होते. आणि देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना पत्र लिहिलं होतं की आमच्या आघाडीमध्ये नवाब मलिक चालणार नाही. जेव्हा देवेंद्र फडणवीस नवाब मलिकांना अंतर देत होते तेव्हा नवाब मलिकांच्या बाजूनी मीडियामध्ये फक्त एक व्यक्ती बोलली होती आणि त्या व्यक्तीचं नाव सुप्रिया सुळे, कारण का मला कुठलीही भीती नव्हती, कारण का नवाब भाई आणि आम्ही एकत्र अनेक वर्ष काम केलेलं आहे. एकदा नातं जोडलं की ते आयुष्यभर जीव गेला तरी चालेल, पण टिकवण्याची नैतिक जबाबदारी ही एका बहिणीची असते. हेच बहिणीचं प्रेम असतं. तुम्ही सगळे रक्षाबंधन वगैरे बोलताय, हे बंधन कशाचं असतं? रक्षण करण्याचं असतं. ते काय पैशानी मोजलं जात नाही. हे दुर्दैव आहे की महाराष्ट्र सरकारला सगळ्यातच पैसे दिसतात, कारण काय सरकारच खोक्यांचं आहे. पन्नास खोके, आमच्या महिला पण एकदम ओके म्हणतायत.